उद्धव ठाकरे Anil desai यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. राज्यसभेचे खासदार Anil desai लोकसभा निवडणूक लढवू शकतात. अनिल देसाईंना लोकसभेच्या रिंगणात उतरवण्यासाठी ठाकरेंकडून सध्या चाचपणी सुरू आहे अशी माहिती हाती येते. प्रतिनिधी शिवाजी काळेंकडून अपडेट्स घेऊया. शिवाजी, काय नेमके अशा पद्धतीचे अपडेट्स हाती आले ज्यामुळे Anil desai थेट लोकसभा निवडतील असं म्हटलं जात आहे?
2024ला राज्यसभेचे 6 खासदार निवृत्त होत आहेत. त्यामध्ये Anil desai यांचा देखील समावेश आहे. Anil desai 2 एप्रिल 2024ला निवृत्त होत आहेत आणि याचा जर विचार केला तर साधारणपणे Anil desai यांना जर पुन्हा निवडून यायचं ठरलं तर शिवसेनेच्या मध्ये झालेली फूट ही, त्यामुळे Anil desai यांचे परतीचे दोर कापलेले आहेत राज्यसभेच्या मार्फत. आणि Anil desai हे उद्धव ठाकरे यांचे अत्यंत निकटवर्तीय मानले जातात आणि त्यामुळंच त्यांना जर पुन्हा राज्यसभा मिळणार नसेल तर ते लोकसभा निवडणूक लढू शकतात अशी माहिती मिळते.
जी.
त्यासाठी मुंबईतील एक मतदारसंघाची देखील चाचपणी सुरू आहे आणि सुरक्षित मतदारसंघ म्हणून Anil desai हे निवडणूक लढू शकतात अशी माहिती समोर येत आहे.
शिवाजी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.